माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन केलं.
सोमवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींची मोठ्या संख्येनं गर्दी झाली होती. दरम्यान माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. यावेळी त्यांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
श्रीचं राज्य निर्माण करून द्वाही फिरवली, मी मराठी मुलकाचं रक्षण करू शकतो. आऊसाहेबांच्या आशीर्वादाने जिजाऊच्या सावलीत स्वराज्याचं तोरण बांधणारा पहिला मराठी मुलकाचा राजा म्हणून छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्याची द्वाही फिरवली, स्वराज्याचं रक्षण केलं. मराठी मुलकाला स्वतःचं नाव देऊन राजा म्हणून श्रीचं राज्य निर्माण करताना त्याला भोसलेंचं राज्य न म्हणता श्रींचं राज्य म्हणण्याची कल्पना राजांनी पुढे आणली. रयतेचं राज्य ही संकल्पना रूढ झाली आणि कवड्याची माळ राजांच्या गळ्यात असताना हे राज्य माझं नसून श्रींचं आहे, रयतेचं आहे, रयतेचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. यासाठीच राजेपण मिरवताना जबाबदारीची जाणीव ठेवून कुळवाडीच्या भूमिपुत्राने मराठी मुलकाचे स्वराज्य निर्माण केले. म्हणून 350 वर्षानंतर देखील आज जिता जागता इतिहास राजांच्या वाणीची, राजांच्या पराक्रमाची, राजांच्या तलवारीच्या खनखनाटाची वाद्य आजही मराठी माणसाच्या कानात घुमत राहतात, ऊर्जा देत राहतात. भारताच्या सीमेवर सीमेचं रक्षण करतानाही राजाच्या पराक्रमाची आठवण व्हावी म्हणून त्या ठिकाणी असलेल्या अश्वरूढ पुतळ्याचं दर्शन घेऊन हर हर महादेव म्हणून भारताच्या रक्षणासाठी मराठी मुलूक तयार असतो याची पावला पावलाला जाणीव होते. म्हणून हिंदवी स्वराज्याचा संस्थापक म्हणून आज रोजी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी अभिवादन करतो.